चल आज बनवूया आपण राजस्थानी गटलेची भाजी आणि आपल्या इकडे म्हणतात डुबुक वडे बेसनाचे. आणि आता सुरुवातीला मी टोमॅटोची पेस्ट काढून घेतलेली, त्याच्यामध्ये आलं आणि लसूण टाकलेलं आहे. आता आपल्याला गट्टे बनवायचे, तर त्याच्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे दही टाकलेलं आहे, तेल टाकलेलं आहे एक चमचा, लाल तिखट, हळद, धणे पावडर, जिरे पावडर आणि कस्तुरी मेथी टाकलेली आहे, मीठ टाकलेले चवीनुसार. आणि आपल्याला हे मळून घ्यायचे आहे, थोडं घट्टसरच मळायचे आपल्याला, कारण ते आपल्याला उकडून घ्यायचे पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये, म्हणजे छान गट्टी तयार होतात. आणि आता ही मळून झालेले बघा, इकडे पाणी ठेवलेले आहे मी कढईमध्ये. आणि नंतर आपण हे आपल्याला त्याचे उभे असे रोलसारखे बनवून घ्यायचे. आता तीन तयार होतील आपले हे रोल. आणि नंतर मग ते बॉईल उकडल्यानंतर मग आपल्याला चाकूनी कापून घ्यायचे, म्हणजे त्याचे छान गटले तयार होतात. राजस्थानमध्ये खूप प्रसिद्ध आहे ही गटल्याची भाजी. आपले आता करून झालेले आहे गटले. आता कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, पाण्यामध्ये आपल्याला ते टाकायचे आणि त्याला होऊ द्यायचं आपल्याला थोड्या वेळ. मग ती गार झाल्यानंतर आपण त्याचे चाकूने आपण वड्या पाडून घेऊया त्याच्या. थोडं चार पाच मिनटं शिजू द्यायचे ते. आणि इकडे आपण आता दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मसाला टाकलेला आहे, धणे पावडर, जिरे पावडर, कस्तुरी मेथी, हळद, हिंग हे सगळं टाकून घ्यायचं आपल्याला. आणि दह्यामध्ये दह्याचं ते करायचं आपल्याला. तो एक मसाला वेगळा आहे आपल्याला टोमॅटोचा, आणि ह्या पण मसाल्यासारखंच बा दह्यामध्ये टाकून टेस्ट खूप छान येते दह्याची आणि भाजी पण खूप छान होते. तुम्ही पण करून बघा एकदा, नक्की आवडेल तुम्हाला. आता इकडे उकळलेले आहे बघा गटले आपले. आता ते एका ताटात काढून घेणार आणि गार झाल्यानंतर मग त्याचे काप पाडणार, म्हणजे आपण गटले तयार करायचे त्याचे कापून. आता कढई ठेवलेली मी, त्याच्यात तेल टाकलेलं आहे, फोडणीला जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता. आता टोमॅटोची पेस्ट टाकायची आपल्याला आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. दह्याचं टाकायचं आपल्याला आणि सगळं मिक्स करायचं आपल्याला.
दह्यामुळे खूप टेस्ट येते भाजीला. छान परतून घ्यायची भाजी आपल्याला. मसाला आपल्याला हा परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मग नंतर आपल्याला हे गटल्याचे मी आता काप करून घेते, गार झालेले आहे, त्याचे काप करून घ्यायचे आपल्याला. सगळे गटले कापले कापून झालेले बघा. आता आपण मसाल्यामध्ये टाकायचे ते सगळे आणि सगळं मिक्स करायचं आपल्याला. मसाला गटले छान परतून घ्यायचे आपल्याला. आणि गटलेला आपण शिज उकडलेलं पाणी आहे ना ते टाकायचे, वापरायचं आपल्याला याच्यामध्ये, म्हणजे रस्सा छान तयार होतो. आता आपण ते पाणी टाकूया आणि छान मिक्स करायचं आहे ते सगळं. पळीच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे सगळं पूर्ण आणि उकळी येऊ द्यायची छानपैकी. चांगली उकळी आलेली आहे बघा भाजीला आणि आता आपली भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.